Thane महानगरपालिका आणि पर्यावरण दक्षता मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने माझा तलाव ही मोहीम ठाण्यातील तलावांचं संवर्धन करण्यासाठी सुरू करण्यात आली. या मोहिमेअंतर्गत शनिवारी ब्रम्हाळा तलाव या ठिकाणी तलावांवर बोलू काही या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. प्राध्यापक पुरुषोत्तम काळे यांनी यावेळेस उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तसंच प्राध्यापक विद्याधर वालावलकर आणि सुरभी वालावलकर यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली. तलाव मरणापासून वाचवण्यासाठी तलावांची खोली तशीच राहिली पाहिजे, त्यात वाढलेली सेंद्रिय मूल्य काढली पाहिजे. तलाव हा मध्यावर खोल अधिक असल्यास त्या जागी जलचर चांगल्या पद्धतीने वास्तव्य करू शकतात, असं मार्गदर्शन या निमित्ताने करण्यात आलं.
अ, माझा तलाव ही आपली मोहीम आहे, ती आपण पर्यावरण दक्षता मंडळ आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने सुरुवात केली होती. पाच जूनला आपल्या संस्थे या अ, मोहिमेची सुरुवात झाली. तेव्हापासून आपण लोकसहभागातून तलाव संवर्धन याकडे आपला कल आहे आणि माझा तलाव असं याला नाव दिलं आहे, कारण प्रत्येकाला असं वाटावं वाटायला हवं की हा माझा तलाव आहे. तिथे गेल्यानंतर त्यांना माझेपणाची भावना असते, ती निर्माण व्हायला हवी, म्हणून आपण माझा तलाव असं नाव दिलं आहे या, अ, या मोहिमेला.
नमस्कार, मी डॉक्टर पुरुषोत्तम काळे. मी अ, सेवानिवृत्त प्राध्यापक आहे आणि पर्यावरण दक्षता मंडळाचं काम करतो. पर्यावरण दक्षता मंडळाचा माझं तलाव ही जी मोहीम आहे, त्या मोहिमेअंतर्गत आज अ, तळ्यांच्या विषयी थोडी जास्त माहिती देण्यासाठी म्हणून मी इथे आलो आहे. जागरूकता अनेक प्रकारची आहे. एक म्हणजे अ, सौंदर्यीकरण करण्याऐवजी जर अ, तळ्यांचं सजगपणे रिवायवल केलं तर जास्त चांगलं होईल. म्हणजे काय, तर ही एक जैविक संस्था आहे. त्या जैविक संस्थेचं स्वरूप हे कायम ठेवून जर अ, तलावाचं संवर्धन केलं गेलं तर ते जास्त फायदेशीर होईल. लॉंग टर्ममध्ये त्याचा उपयोग जास्त होईल लोकांना, असं वाटतं मला.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, क- सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.